नमो बुद्धाय, जय भीम. तालुका मावळ, गाव बेडसे. बेडसे लेणीचा हा पायथा आहे. बोधिचित्त ध्यान केंद्र, बुद्धिस्ट मोनेस्ट्री इथे आहे. अतिशय सुंदर, चारी बाजूने डोंगर, दऱ्या खोऱ्या याच्यातून हे चारी बाजूने वेढलेलं आहे आणि वरती बेडसे लेणी आहे आणि आपण त्याच्या पायथ्याशी इतकं छान वाटतंय धम्मलिपी अभ्यास वर्ग घेत आहोत आणि यातील स्वर व्यंजनांचा सराव येथे सुरू आहे. आज सुवर्ण भ्रमण आहे आणि सुवर्ण भ्रमण या दिवशी इतका सुंदर हा धम्म उपक्रम आपण येथे राबवित आहोत. अतिशय प्रसन्न वाटत आहे मला. आज खऱ्या अर्थाने आपला धम्मसंकल्प
जरा बसू इथं, ये बसू जरा इथं ये.
पूर्ण झाला वाटतंय. पुढील पन्नास बुद्ध विहारे आपण महिन्यातून एका उपसत दिनाला करणार आहोत.
हा, मग त्याच्यामुळे मी वरती जायला.